तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एक चर्चेत चाललेला हा विषय तो म्हणजे पंचम हिंद केसरी सर्जा, निंबाळकर सरांचा सर्जा तुम्हाला माहीतच आहे. आत्ता त्याची अं, जी विक्रमी खरेदी केली अभिजित पवार यांनी फलटणचे. तर मित्रांनो, याच सर्जाबद्दलची जी बैलगाडी क्षेत्रात जी चर्चा चालू आहे ती म्हणजे सर्जा हा गुलालात दिसत नाही, काय आहे त्यामागचं कारण? त्याला कोणाची नजर लागली का? का कोणी लिंबू नारळ फिरवला का? तर मित्रांनो, याच विषयावर आपण बोलणार आहोत, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, निंबाळकर सरांचा सर्जा जेव्हा निंबाळकर सरांकडे होता तेव्हा तो असा सलग हल हरलेला नव्हता किंवा सलग कोणत्या मैदानामध्ये असं त्याचा पराभव झाला नव्हता. तो एखादा मैदान सोडलं तर तो गुलालातलाच बैल होता. तर अलीकडच्या काळामध्ये सर्जा बैल आपल्याला गुलालात दिसत नाही. नक्कीच काय झालं तर मला नक्कीच कमेंट करा. नक्की सर्जाबद्दलचे जे सर्जाचे फॅन आहेत त्यांनीच मला कमेंट करून सांगा नक्की सर्जाला काय झालं आहे. सर्जाचे मालकांनी आत्ता मुलाखतीत सांगितलं, सर्जाचं तेच खुराक, तेच तोच सराव, सेम तसंच तेच सगळं आहे, तरी पण सुद्धा सर्जा अलीकडच्या काळात आपल्याला गुलालात दिसत नाहीये. तर मित्रांनो, तर सर्जा जो नंदी आहे तो नंदी टॉपच्या जे गुलालातले बैल आहेत त्यांच्यासोबत आपल्याला कमी दिसतो, कारण की त्याला पैरेच मिळत नाहीयेत. तर त्याला पहिले पैऱ्यांबद्दल जर ते विचारायला गेले त्यांचे मालक तर त्यांना नाही म्हणलं जातंय. हे अलीकडच्या काळात त्यांना सर्जाबद्दल जरा जास्तच हे झालेलं आहे. तर नक्कीच मित्रांनो, सर्जा कमबॅक करेल का? तर नक्कीच मित्रांनो, सर्जाचं स्पीड वेगाचा शेवट त्याला म्हणून ओळखलं जातं. तर नक्कीच सर्जा कमबॅक करणार, शंभर टक्के कमबॅक करणार. पण कधी करणार हे आपण बघूयात.